नमस्कार, मी पुष्पलता गुरव. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. कोणतेही काम प्रामाणिकपणे व सातत्याने केल्यामुळे यश मिळते. विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी. लोणावळा येथे पंचायत विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्या वतीने राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी म्हणाले, प्रामाणिकपणे व सातत्याने काम केल्यामुळेच यश संपादन करता येते. योगेवाडी, तालुका तासगाव येथील माजी सरपंच राजाराम शंकर गुरव यांनी 5 वर्ष चांगले काम केल्याबद्दल त्यांना राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार देण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना राजाराम गुरव म्हणाले, हा पुरस्कार मला मिळाला असला तरी माझ्याबरोबर काम करणारे उपसरपंच, सदस्य, त्याचबरोबर सर्वसामान्य ग्रामस्थ, युवक, गावातील सर्व घटकांचा समावेश आहे. त्यामुळे हा पुरस्कार गावाचा व गावातील सर्वांचा सन्मान आहे. सकाळच्या सत्रामध्ये इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. यावेळी सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर, उपाध्यक्ष शशिकांत मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय कांबळे इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते.
असते हे या माणसानं अनुभवलेलं आहे आणि म्हणून या कर्तृत्ववान सरपंचाचा सन्मान या ठिकाणी होतोय. जिल्ह्यात प्रथम मास्क टेस्टिंग करणारं हे गाव अर्थात योगेवाडी गाव. झिकझॅक पद्धतीने 5 रिचार्ज बोरवेल त्यांनी केलेला आहे. बंदिस्त गटार बांधकाम त्यांच्या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आमदार फंडातून वस्ती भागातील लोकांची येण्या जाण्यासाठी ओढा पात्र इथे नळ बसवलेले आहेत. सांगली जिल्हा छायाचित्रकार संघाच्या वतीनं पाणी फाउंडेशनच्या कामासाठी त्यांचा सन्मान केला झालेला आहे. अशा या कर्तृत्ववान सरपंचाला आपण जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मानित करूया. योगेवाडी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त धडाडीचे सरपंच राजाराम शंकर गुरव, आपल्या कर्तृत्वाला आमचं वंदन आहे. गुरव साहेब, तुमचं या निमित्तानं अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन आहे.
पंचायत राज विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार, आजी माजी सरपंचांचा सत्कार लोणावळा येथे संपन्न झाला. यामध्ये माझ्या 2017 ते 2022 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या ग्रामपंचायत सदस्याच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून जे जे काम केले त्याचा हा सन्मान सोहळा मला आज प्राप्त झालेला आहे. या अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय जयंतदादा पाटील यांनी हा पुरस्कार मला समर्पित केला. हा पुरस्कार मी सर्व गावातील ग्रामस्थांना समर्पित करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं ग्रामरत्न सरपंच सन्मान सोहळा लोणावळा येथे आज संपन्न झालेला आहे. महाराष्ट्रातून अनेक विभागातून अनेक नामवंत, गुणवंत, उत्कृष्ट सरपंचांनी गावामध्ये केलेल्या कामाचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. गेली 2 दिवसापासून सुरू असलेल्या या कार्यक्रमामध्ये अनेक इतिहासतज्ञ श्रीमंत कोकाटे साहेब होते. त्याचबरोबर ग्रामविकासामध्ये काम केलेले आदरणीय चंद्रकांत दळवी साहेब यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. त्याचबरोबर पाणीतज्ञ अनिल पाटील साहेब असतील, असे विविध वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेले नामवंत या ठिकाणी सरपंचांना मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध झाले. जिल्ह्यातून, खास करून सांगली जिल्ह्यातून आमचे विजय मोहिते साहेब, राजाराम गुरव, डोंगरवाडीचे दीपक शिंदे, बेडगचे सरपंच उमेशभाऊ पाटील, त्याचबरोबर खानापूर तालुक्यातील आणि नागेवाडीचे सरपंच सतीश निकम, असे अनेक उत्कृष्ट सरपंचांनी सांगली जिल्ह्यातील काम केलेल्या त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्रातून अनेक विभागातून आलेले उत्कृष्ट सरपंच त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर या 2 दिवसामध्ये महाराष्ट्रातून आलेल्या वेगवेगळ्या परिसरातील सरपंचांचा संवाद झाल्यामुळं एक चांगली प्रेरणा मिळालेली आहे. यापुढच्या काळामध्ये उत्तम काम करण्याची संधी अनेक सरपंचांना मिळणार आहे. मी सर्व सरपंचांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.